नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत अनालायझर न्यूज चॅनलचे प्रमुख सुशील कुलकर्णी, की ज्यांना महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय विषयाचा गेल्या अनेक वर्षापासूनचा अभ्यास आहे. आपण त्यांच्याकडनं लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात जे मतदान झालं, आता सगळे टप्पे पूर्ण झालेत, त्यांचा एकूण या निवडणुकीत महाविकास आघाडीला जागा किती मिळतील, महायुतीला किती मिळतील, ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सुशीलजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात निवडणुका झाल्या. की मतदान झालं ते पहिल्या टप्प्यात पाच मतदारसंघ, दुसऱ्या टप्प्यात आठ मतदारसंघ, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात अकरा अकरा मतदारसंघ आणि पाचव्या टप्प्यात तेरा मतदारसंघ. तुम्ही या निवडणुकीकडे नेमकं कसं बघताय?
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही जे मला म्हणलात की राजकीय अभ्यासक आणि बरेच वर्षापासून चालू आहे, तर मला तुमच्या इंद्रधनुष्यच्या प्रेक्षकांना हे सांगायचं आहे की हा जो काही अभ्यास विभ्यास सगळं तुम्ही म्हणताय ते सगळं जे सुरुवात झाली आहे ते आत्ता जे मुलाखत घेत आहेत त्यांच्यापासूनच झालेली आहे. तरुण भारतच्या पहिल्या माझ्या कारकिर्दीला सुरुवात करताना प्रदीप काकाच होते ज्यांनी या सगळ्या प्रोसेसला माझ्या सुरुवात केलेली होती. राहिला प्रश्न आता निवडणुकांचा, तर निवडणुकांचा अंदाज व्यक्त करण्यापूर्वी ज्या काही चर्चा, उपचर्चा, विवाद, अफवा पसरल्या त्या सगळ्याविषयी जरा एक मत बघणं आवश्यक आहे. म्हणजे ही निवडणूक मोदी, हिंदुत्व, राम या मुद्द्यावर झाली का, की स्थानिक मुद्दे अधिक प्रभावी राहिले, की स्थानिक मुद्द्यांच्याकडे लक्ष वेधलं गेलं? तर काही चर्चामधून असं दिसतं की स्थानिकवर निवडणूक नेण्याचा प्रयत्न झाला काही ठीक, जसं तुमच्या लातूरमध्येच हा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर झाला की मोदी, राम मंदिर, हिंदुत्व यापेक्षाही ती निवडणूक जात या प्रकारावर, मग दलितांच्या मधला ओरिजिनल दलित, नंतर आलेला दलित, अशा अशा त्या मुद्द्यांवरती नेण्याचा प्रयत्न झाला. प्रयत्न खूप झाले, पण जे राजकीय आकलन सांगतं, जे काही प्रत्यक्षात बघितल्यावर दिसतं ते असं आहे की ही निवडणूक झाली ती देश, देशाचा विचार, मोदी, तीनशे सत्तर, राम मंदिर या सगळ्या भोवतीच ही निवडणूक झाली. आणि मॅक्झिमम मतदानाचा जो काही कल आहे, जो घटला म्हणतात पण तो घटला नाही, तो वाढलेला आहे, तो सगळा याच मुद्द्यावर निवडणुकीला आलेला होता. त्याच्यामुळं खूप मोठा फरक पडलाय असं मला वाटत नाही. देशाच्या निवडणुकीमध्ये तर काहीच फरक पडलेला नाहीये. थोडाफार महाराष्ट्राच्या अस्थिर राजकीय स्थितीचा परिणाम जो होईल तो खूप थोडा असेल.
आणि अगदी टक्क्या दोन टक्क्याच्या मध्ये ते काहीतरी इकडे तिकडे होऊन जाईल. अगदीच आकड्यांच्या भाषेत महाराष्ट्रातल्या सांगायचं झालं तर महायुतीला म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप या सगळ्या महायुतीला एकूण पस्तीस ते एकोणचाळीस इतक्या जागा मिळतील, तर महाआघाडीला नऊ ते तेरा इतक्या जागा मिळतील. म्हणजे इकडे पस्तीस मिळाल्या तर तिकडे तेरा, इकडे एकोणचाळीस मिळाल्या तर तिकडे नऊ अशी स्थिती असेल. म्हणजे पस्तीस ते एकोणचाळीस आणि नऊ ते तेरा अशी एकूण जागांची वाटणी झालेली असेल.
सुशील, तुम्ही फार छान सांगितली माहिती. जरा थोडं आपण असं हे सांगा मला की विदर्भामधली काय स्थिती आहे, मराठवाड्यातली काय स्थिती आहे, असं जरा विभाग वाईज आम्हाला सांगा ना, काय फरक पडेल.
सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घेतलं पाहिजे की विदर्भामध्ये सर्वात विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र ही दोन विभाग अशी आहेत, महाराष्ट्राचे विभाग आहेत की ज्यामध्ये दहा दहा जागा आहेत. त्यामुळं सर्वाधिक दहा जागा असलेला विदर्भ, आणि विदर्भ हा भाजपचा गड मानला जातो, जिथे भाजप खूप मोठ्या प्रमाणावर आपली शक्ती ठेवून आहे असं मानलं जातं.
बरोबर.
त्या विदर्भातल्या दहा दहा जागांच्या पैकी भाजप आणि युतीला आठ जागा मिळण्याची शक्यता आहे, तर दोन जागी महाविकास आघाडी विजयी होईल अशी शक्यता आहे. आता विदर्भातल्या यामध्ये प्लस मायनस एक असं होऊ शकतं. विदर्भातल्या ज्या दोन जागा पराभूत होत आहेत असं आत्ता दिसतंय, त्याच्यामध्ये अं चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जागावरती भाजपची स्थिती जराशी वाईट दिसते आहे. मी चंद्रपूर विषयी या म्हणजे चंद्रपूर यासाठी की तिथे सुधीर मुनगंटीवार आहेत, त्यामुळे लोकांना अनेक वेळेला हे वाटण्याची शक्यता आहे की कसं काय अचानक एवढा भाजपचा हेवीवेट नेता पराभूत होऊ शकतो का. तर चंद्रपूरमधली निवडणूक जिथे लोकल मुद्द्यांवरती ती गेलेली आहे तिथे सहानुभूतीची लाट तर होतीच होती, पण सुधीर मुनगंटीवारांनी केलेलं एक स्त्रीविषयक विधान जे जास्त पसरवल्या गेलं, म्हणजे भाजपचा समोर भाजपच्या उमेदवाराला आपल्या समोर महिला उमेदवार आहेत हे कळलंच नाही ती दोन मतदारसंघ, एक म्हणजे चंद्रपूर आणि दुसरा म्हणजे सोलापूर, जिथे टीका करताना जरा गडबड झालेली आहे. तर ती भाजपच्या उमेदवारांनी केलेली वक्तव्य अधिक सहानुभूतीची लाट याचा परिणाम चंद्रपूरमध्ये होऊ शकतो. त्यामुळे चंद्रपूर भाजपसाठी एक धोकादायक असलेली जागा असेल, गडचिरोली एक भाजपसाठी धोकादायक असलेली जागा असेल, आणि प्लस मायनस एक मध्ये करताना यवतमाळचा एक उल्लेख करावा लागेल. यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये जिथे नवखा उमेदवार अशी स्थिती होती आणि या तीनही मतदारसंघामध्ये अगदी काटेकी टक्कर अशी असेल. ती काटेकी टक्कर असल्यामुळं आपण तिथे भाजपला ती जागा भाजपकडून काढून घेऊन संशयाच्या आधारावरती महाविकास आघाडीकडे देतो आहोत. म्हणजे आपल्या आकलनाप्रमाणे संशयाच्या आधारावरती या दोन ते तीन जागा आपण तिकडे देतो, त्या प्लस मायनस मधली एक आणि दोन नक्की असं आपण समजतोय. तर विदर्भातल्या दहा पैकी आठ आणि दोन असं असं तिथे होईल.
त्यात पश्चिम महाराष्ट्र एक महत्वाचा भाग आहे जिथे जागांची विभागणी बघायला पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रामध्येही एकूण दहा जागा आहेत. खरं तर पश्चिम महाराष्ट्रातच खूप मोठा फटका भाजपला बसेल, महायुतीला बसेल असं बोललं जात होतं. ते चर्चा आजही सुरू आहे तशी की मोठा फटका बसेल. पण पश्चिम महाराष्ट्रातल्या एकूण दहा जागांच्या पैकी तीन जागा या महाविकास आघाडी जिंकेल आणि सात जागा भाजप सेना युती जिंकेल अशी शक्यता आहे. त्यात पुन्हा प्लस मायनस एक मी करेल की तीन पैकी चार होऊ शकतात, पण सहा चार किंवा सात तीन अशी स्थिती येऊ शकते. विदर्भातल्या जर जागांचा विचार करायचा असला तर विदर्भ माफ करा पश्चिम महाराष्ट्रातल्या तर माढ्याची जागा धोक्यामध्ये आहे. तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे सोलापूरला उमेदवार कोण ते न कळाल्यामुळे अगदी कट टू कट अशी फाईट होऊ शकते. जिथे जातीय विभागणी कशी झाली आहे, मतांची विभागणी कशी झाली आहे हे पण बघणं आवश्यक आहे.
बरोबर,
म्हणजे माझं मत असं आहे की पाच पंचवीस ते पन्नास हजारांनी मिळालेला विजय पराभव हा पराभवाच्या तोडीचा असतो. जिथे लाखांनी विजय मिळवायचा असतो ना तिथे पाच पन्नास हजाराचं मार्जिन हे काही फार महत्वाचं ठरत नाही.
खरंय,
माढा ही एक जागा खूप कट टू कट अशी निघणार निघेल किंवा पडेल. सोलापूर आणि हातकणंगले
बरोबर,
या तीन मतदारसंघामध्ये भाजप आणि महायुतीला फटका बसू शकतो. तर तिथे सोलापूर आणि माढा ही दोन भाजपकडे असलेली मतदारसंघ आहेत, तर हातकणंगले हे शिवसेनेकडे असलेला मतदारसंघ आहे. त्यामुळं इथे प्लस मायनस करत तीन ठिकाणी भाजपला फटका बसण्याची शक्यता मला दिसते आहे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वीस जागा गेल्यानंतर उरतात त्या अठ्ठावीस, त्या अठ्ठावीस पैकीच्या आठ जागा एकट्या मराठवाड्यामध्ये आहेत.
मराठवाड्यातले
आणि या मराठवाड्यातल्या जागांच्या गणिताचा विचार करायचा झाला तर सहा अधिक दोन असा करावा लागेल. सहा भाजपला मिळतील, दोन महाविकास आघाडीला मिळतील. इथे मात्र मी प्लस मायनस करताना एक जागा अगदी टोकाच्या याच्यावरती जाऊ शकते असा विचार करतोय. मराठवाड्यातल्या भाजप पराभूत होईल म्हणजे महायुती परा महायुती पराभूत होईल अशा जागा म्हणजे एक लातूरच्या बाजूला असलेली धाराशिवची जागा जिथे राष्ट्रवादी काँग्रेसला ती दिल्या गेली आणि ऑलरेडी राणा पाटील परिवाराने ती जागा याआधीच गमावलेली आहे. म्हणजे ती जागा राणांचा पराभव करूनच शिवसेनेनं ती जागा त्यावेळेस जिंकलेली होती. त्यामुळे त्या परिस्थितीमध्ये फारसा काही बदल झालाय असं वाटत नाही. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर किती राहिली हे अजून काही अनुत्तरित प्रश्न आहेत. म्हणजे उमरग्यामधून किती सपोर्ट मिळाला, भूमपरांड्यामधून किती सपोर्ट मिळाला हे पण अजून बघणं आवश्यक ठरेल. त्यामुळे धाराशिवची जागा मी धोक्यात समजतोय. दुसरी धोक्यातली जागा वाटते मला ती हिंगोलीची.
बरोबर.
जिथे अचानक उमेदवार बदलणे आणि उमेदवाराचा वकूब हिंगोली जिल्ह्याच्या पलीकडचा नसणे, कारण तो मतदारसंघ केवळ हिंगोली जिल्ह्यापुरता मर्यादित नाहीये, तर यवतमाळ जिल्ह्यामधला एक विधानसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये आहे, नांदेड जिल्हा त्याच्यामध्ये इन्क्लूड झालेला आहे. तर या वेगवेगळ्या जिल्ह्याचा असल्यामुळं आणि उमेदवारांचा वकूब हा हिंगोली जिल्ह्यापुरता असल्यामुळं या दोन जागी धोका होऊ शकतो. आणि पुन्हा cut to cut, neck to neck अशी थोड्याफार फरकानं होणारी फाईट म्हणजे संभाजीनगरची आहे. तिथे निर्णय काय होईल या संबंधीचा संभ्रम अजूनही सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे.
बरोबर.
त्यामुळं मराठवाड्याच्या आठ पैकी सहा दोन अशी मी सरळ सरळ विभागणी करतोय, तिथे प्लस मायनस एक असं होऊ शकतं. या सगळ्या अर्थात याला तर्क आपण असं म्हणूया, अनुमान असं म्हणूया, अंदाज या या व्याख्येतच ठेवूया, कारण अजून बरेचसे बदल, त्यातल्या काही सुप्त लाटी आहेत, सुप्त विषय आहेत जे जगाच्या समोर येत नसतात. अर्थात पत्रकार केवळ बघितलेल्या परिस्थितीवरून अंदाज बांधू शकतो, त्याला एक्झिट पोल, एक्झॅक्ट पोल असं काही न म्हणता आपण त्याला फक्त आपल्या एकूण दिसलेल्या स्थितीवरूनचा अंदाज आपण समजूया. म्हणजे वीस अधिक आठ अशी अठ्ठावीस जागांची विभागणी आपली आतापर्यंत तपासून झालेली आहे.
सुशीलजी, एकच मिनिट थांबवतो. तुम्ही जे मराठवाड्यातलं आठ पैकी सहा दोन, कदाचित पाच तीन पण होऊ शकतं का, जे संभाजीनगरचा उल्लेख केला?
हम्म. हो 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 पाच तीन पण होऊ शकतं.
बरोबर बरोबर
पाच तीन असं करताना तिसरी जागा मात्र मी महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकत नाहीये, ती कदाचित ए I am I am कडे जाऊ शकते, अशी अशी स्थिती असू शकते.
बरोबर. अगदी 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 बरोबर बरोबर.
अजून एक तुम सगळ्यांच्या मनामध्ये मराठवाड्याविषयी संभ्रम असेल की मी परभणीची जागा महायुतीकडे कसं काय देतोय,
हम्म.
म्हणजे हा एक संभ्रम सगळ्यांच्या मनामध्ये असेल की परभणी कशी काय मी जानकरांच्या पारड्यामध्ये टाकून देतोय असं वाटू शकतं, कारण जानकर बाहेरून आलेले नौखे असं असतानाही.
बरोबर आहे.
तर मराठवाड्याच्या राजकारणामध्ये जी काही जातीय ध्रुवीकरण दुर्दैवानी झालेली आहे लोकसभा निवडणुकीमध्ये, त्या जातीय ध्रुवीकरणाच्या मध्ये एकीकडं मराठा वोट एकत्रित होत असताना ओबीसी हे त्यापेक्षा अधिक तीव्रतर भावनेनं एकत्रित होत होते,
बरोबर आहे.
म्हणजे त्यापेक्षाही अधिक एकत्रीकरण हे ओबीसीचं होऊ लागले होते. त्यामुळं झालेलं वोटिंग जर तुम्ही तपासलं, म्हणजे वोटिंग पर्सेंटेज तपासताना जेवढे काही सेफॉलॉजिस्ट आहेत किंवा जे काही आकडे मांडणारे तज्ज्ञ आहेत ते सगळे मतदारसंघाची एकूण आकडेवारी मांडतात. तुम्ही एकूण आकडेवारी नका तपासू, मतदारसंघातल्या कोणत्या विधानसभा मतदारसंघात अधिक मतदान झाले हे जरा तपासून बघा. म्हणजे ज्या विधानसभा मतदारसंघ ओबीसी बहुल आहेत तिथे अधिक अधिक मतदान झालं असेल तर चित्र काय असेल याची कल्पना आपल्याला साधारणतः येऊ शकते.
बरोबर बरोबर.
लातूर मधलं चित्र लोक मला म्हणतात की अरे कसं काय शक्य आहे, लिंगायत समाज तर एकवटलेला होता, मग तुम्ही असं कसं म्हणू शकता? तर लिंगायत समाज एकवटला होता की नाही हे मतपेटीतून कळेल जे तो काय झालाय ते. पण त्याच्या विरुद्ध एक बाजू अजून घडली आहे की अनुसूचित जातीमधली एक जे जाती समूह आहे ज्याचा उमेदवारच प्रत्यक्षात उभा होता, तो जाती समूह आपल्या जातीच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी एकत्रित आलेला होता. आणि हे वोटिंग पर्सेंटेज लिंगायत समाजाच्या मध्ये झालेल्या विभागणीला मारणार, तोडणार ठरतं, जे यापूर्वी कधी भाजपला मिळत नव्हतं, जे कधी भाजपच्या पारड्यात पडलेलं नव्हतं, ते वोटिंग पर्सेंटेज भाजपच्या पारड्यात पडलेलं आहे.
बरोबर, अगदी शंभर टक्के बरोबर.
आणि डिफरन्स हा लाख दीड लाखाचाच असणार आहे, जो काही असणार आहे. म्हणजे कोणी कितीही घासून पुसून ठासून म्हणत असेल तरी भारतीय जनता पक्षाच्या लातूरमधल्या उमेदवाराचा विजय हा एक लाखाच्या पुढच्या, म्हणजे मी आकडा सांगून ठेवतो, सव्वा लाख ते दीड लाख एवढ्या फरकाने हा विजय झालेला असेल.
बरोबर.
मी विजय पराजय म्हणत नाहीये, हा विजय झालेला असेल अशी स्थिती असणार आहे. त्यामुळे या ध्रुवीकरणाच्या लढाईमध्ये सहा दोन किंवा पाच तीन अशी स्थिती असेल.
मराठवाड्याच्या पुरता मराठा आंदोलनाचा जो विषय आहे तो सर्वात तीव्र मराठवाड्यामध्ये आहे. खास करून बीडमध्ये, परभणीमध्ये, जालन्यामध्ये याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. अगदी म्हणजे जानकरांनी पण असं म्हटलं की मला परभणीत याचा फटका बसेल. तर या सगळ्या याच्यामध्ये प्रत्यक्ष काय घडलं, किती टक्के मराठा मतं ही भाजपच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात गेली?
थोडं आता निवडणूक संपली त्यामुळे जात निहाय बोलायला हरकत नाही, म्हणजे अगदी त्याला काही संकोच बाळगण्याची गरज नाहीये आणि भाजपला कुठे फटका बसतोय याची चिंता करण्याची पण गरज नाहीये आपल्याला, म्हणजे इनफॅक्ट पत्रकार.
बरोबर बरोबर,
स्थिती अशी आहे की माझा एक दावा आहे की याआधी भाजपला मिळणाऱ्या जातीच्या गणिताचा विचार भाजप करत असेलच की, म्हणजे भाजपच्या नेतृत्वाने हा विचार केला नसेल, काही केला नसेल असं नाहीये.
अगदी
तो विचार जर केला तर मराठा समाजाची जी मतं शिवसेनेला मिळत होती, म्हणजे प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असे विस्थापित मराठ्यांची जी मतं शिवसेनेला मिळत होती तेवढी मतं सुद्धा आधी भाजपला मिळत होती.
अगदी खरंय,
जिथे भाजपचा मराठा उमेदवार आहे, म्हणजे लातूर जिल्ह्यात कदाचित निलंगेकरांना मतं मिळाली असतील, कदाचित अभिमन्यू पवारांना मतं मिळाली असतील, पण तशी मराठा मतं मराठा मतं लातूरमधल्या माणसाला मिळाली असं नाही झालेलं.
अगदी
कारण मराठेतर उमेदवार भाजपचा असेल तर ती मिळत नव्हती. त्यामुळे जो भाजपचा वोट शेअर मराठ्यांचा होता तो भाजपचा वोट शेअर तसाच कायम आहे, तो भाजपपासून दुरावलेला नाहीये. आणि जो मिळत नव्हता तो आताही मिळणार नाहीये आणि तो भाजपच्या विरोधातच असणार.
बरोबर,
दुसरं, मुस्लिम वोट शेअर हा भाजपला टक्क्या दोन टक्क्यात आहे,
अगदी
तो कधीच मिळालेला नाहीये भाजपला, कधीच कधीच मिळालेला नाही. तिसरं, अनुसूचित जातीमधल्या एक वर्ग जो भाजपचा कधीच मतदार राहिलेला नाहीये, जो रिपब्लिकन वोटर आहे,
बरोबर,
हा रिपब्लिकन आंबेडकरवादी वोटर्स हा भाजपचा वोटर कधी राहिलेला नाहीये. या तिघांनी मिळून एकत्रितपणे आम्ही भाजपला मतदान करू असं याआधी म्हटलेलं नव्हतं आणि आताही म्हटलेलं नाहीये.
फरक फक्त इतका झालाय की संघटितपणे आम्ही भाजपच्या विरोधात हे आधी असं म्हणत नव्हते, आता ते म्हणायला लागले.
अगदी.
त्यामुळं अभिव्यक्त होण्यातला फरक सोडला तर मत न मिळण्याची प्रक्रिया जी तेव्हा होती ती आताही आहे. त्यामुळं भाजपच्या मतामध्ये खूप मोठा फरक पडलाय. हा जो कोणी दावा करताय ना तो दावा खोल आहे असं मला वाटतं. जो भाजपचा वोटर भाजपला मतदान करत नव्हता तो आता करणार नाही हे सोशल मीडियावरती व्यक्त होतो आणि त्या सोशल मीडियावरच्या व्यक्त होण्याला भाजपच्या विरोधात पेटलेलं वातावरण असं समजलं जातं.
अगदी.
हे एक. नंबर दोन, जी भूमिका भाजपच्या उमेदवारांच्या बाबत बीडमध्ये घेतली जाते, जी भूमिका परभणीमध्ये घेतली जाते ओबीसी को हराव, ती भूमिका शिरूरमध्ये का घेतली जात नाही पुण्यातल्या?
किंवा जालन्यात का घेतली जात नाही?
हा, म्हणजे जालन्यात ठीक आहे, तिथे उमेदवार उभा केला होता म्हणून ठीक म्हणतो मी, असं म्हणू शकतो आपण की आम्ही एक उमेदवार उभा केला होता. ते उमेदवार उभा करण्याचं एक षडयंत्र अजून वेगळंच आहे, ते तुम्हाला मी अजून तपशीलवार आपण त्यावर पुन्हा कधी बोलूया.
होय. अगदी.
तर हे असं कसं होतं, ओबीसीच्या उमेदवारांच्या विरोधात तुम्ही अभियान चालवता आणि ओबीसीचाच उमेदवार जर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा असेल तर त्याच्या विरोधात मात्र तुम्ही अभियान चालवत नाही, म्हणजे तुम्हाला करायचंय काय हे नक्की झालेलं असतं. आणि अजून एक आहे अजून एक आहे जेव्हा तुम्ही राजकीय भूमिका घेता तेव्हा त्या राजकीय भूमिकेला विरोध आणि त्यावरती टीका होणार आहे ती सहन करण्याची मानसिक तयारी ठेवायला हवी.
अगदी.
आम्ही ती सहन करणार नाही असं म्हणून जमणार नाही. त्यामुळं मराठा आरक्षणाचा जो काही प्रभाव आहे तो तुम्ही मराठवाडा असं न घेता परभणीचा काही भाग, बीड आणि जालना आणि संभाजीनगरचा काही भाग तो जालन्यामध्येच परत येतो.
बरोबर. अगदी.
गोदावरीच्या दक्षिण उत्तर तीरावर असलेल्या तालुक्यांच्या मध्ये हा प्रभाव तुम्हाला जाणवेल, इतर ठिकाणी नाही. कारण लातूर जिल्ह्यामध्ये वंजारी समाजाच्या पलीकडं लिंगायत आणि रेड्डी असा एक वर्ग आहे जो वंजारी समाजापेक्षा सुद्धा अधिक संख्येनं आहे आणि याच्याशी सगळ्यांचे व्यावहारिक संबंध आहेत.
आहे.
ते शैक्षणिक संस्था म्हणून असतील, ते किराणा दुकान म्हणून असतील, ते व्यापार म्हणून असतील, ते बाकी कुठले असतील.
खरंय.
तसे बीड जालना जिल्ह्यामध्ये असलेले मतभेद हे वाळू, सरकारी कंत्राट आणि राजकारणातला जय पराजय यावर अवलंबून आहे.
होय.
त्यामुळे तिथलं वैर अधिक तीव्र आहे. लातूर, नांदेड या जिल्ह्यातलं वैर जरासं सौम्य.
अगदी बरोबर आहे. दुसरं मला हे सांगा, नाशिक जिल्ह्यातला दिंडोरी मतदारसंघ आहे, किंवा जळगावच्या भागामध्ये प्रॉपर जळगाव लोकसभा मतदारसंघ आहे, इकडे महायुतीला फटका बसेल. एक नाशिक भागामध्ये कांद्याचा विषय आहे, शेतीच्या प्रश्नाचा विषय आहे आणि जळगावमध्ये उमेदवार बदलण्याचा विषय आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, मला वाटतं उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण आठ जागा आहेत.
होय,
त्याला आपण उत्तर महाराष्ट्रातल्या जागांच्या मध्ये आपण जळगाव, रावेर, नाशिकची नाशिक, दिंडोरी चार, धुळे पाच अशा साधारणतः, आणि अजून कुठल्या येतील माझ्या काय काहीतरी मिस होत आहे, नगर, नगरच्या दोन,
धुळे, नगर आहे, नगरच्या दोन जागा,
हा नगरच्या दोन जागा, नगरच्या दोन, शिर्डी नगर एक, जळगावच्या दोन येतील का तीन येतील, जळगाव आणि रावेर, बरोबर आहे, हा नंदुरबार, नंदुरबार अशा आठ जागा येतात.
तीन, जळगावमध्ये तीन येतील, हो, नंदुरबार, हो
या आठ जागांच्या पैकी भाजपला फटका बसू शकेल असं एक दिंडोरी आहे.
बरोबर
दिंडोरी वगळता कुठे मला फटका बसेल, कारण रक्षा खडसेंच्या मागे पुन्हा एकनाथ खडसे गांभीर्यानं उभे आहेत, त्यामुळे तिथे काही फारसा मोठा फरक पडण्याची मला शक्यता दिसत नाहीये.
बरोबर अगदी आहे,
दिंडोरीमध्ये मात्र थोडीशी गडबड दिसते आहे की जिथे शक्यता दिसते आहे गडबड होण्याची काहीतरी, पण बाकी मतदारसंघात म्हणजे आणि प्लस मायनस मध्ये एक करताना शिर्डी मी जरा गडबड करेन, शिर्डीमध्ये जरा थोडीशी होऊ शकते प्लस मायनस एक करताना, तर सात एक किंवा सहा दोन अशी स्थिती त्या भागामध्ये तुम्हाला होताना दिसेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये होईल.
बरोबर बरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये होईल.
पण बाकीच्या ठिकाणी कुठे मोठा फरक पडेल असं मला नाही वाटत आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्राला जोडून असलेल्या ठाणे जिल्ह्याचाही विचार आपल्याला तिकडून करावा लागेल.
नाही, आता मला काय वाटतं सुशील, सुशील ऐका ना सुशील, ठाण्याच्या चार जागा आणि मुंबईच्या सहा जागा, म्हणजे एकूण दहा जागा, हा एकूण दहा जागा संबंधी सांगा जरा.
तर ठाण्यामध्ये चार जागा आहेत. हम्म सहा चार दहा. ठाण्याच्या चार जागापैकी तीन महायुती जिंकेल. एक जागा अशी असेल जी मला वाटतं धोक्यामध्ये येऊ शकते. त्या ठाण्याच्या एक जागेमध्ये मी भिवंडीच्या जागेचा, जे विद्यमान राज्यमंत्री कपिल पाटील आहेत त्यांच्या जागेचा समावेश करेल, कारण बाळ्या मामाने दिलेली तगडी फाईट आणि मतांची झालेली तिथली विभागणी ही वेगळ्याच पातळीवरती झालेली आहे.
बरोबर
कारण आगरी समाज हा काय भूमिका घेतो आहे ते पण बघावं लागणार आहे. कारण आगरी समाजाला ठाण्यामध्ये प्रतिनिधित्व मिळेल असं वाटलं होतं, जे गणेश नाईकांचे चिरंजीव संजीव नाईकांना तिकीट मिळेल असं वाटलं होतं, त्यामुळे ते मिळालेलं नाहीये. तिथे आगरी समाज काय भूमिका घेतो हे बघणं आवश्यक आहे. त्यामुळे एक ती जागा सोडली तर बाकी पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीचा पाठिंबा भाजपला मिळालेला आहे, त्यामुळे ते पालघरची जागा आरामात निघून जाईल. कल्याण ठाणे, ठाण्यात सुद्धा शिवसेना आरामात निघून जाईल. कल्याणच्या जागेमध्ये काही फारशी मोठी अडचण येणार नाहीये.
विषय
फक्त भिवंडीच्या जागेमध्ये मला शंका आहे, त्यामुळे तिथे मी त्या शंकेला वाव ठेवतो आहे. मुंबईच्या सहा जागापैकी माझा अंदाज असा आहे की भाजप मुंबईच्या सहाच्या सहा जागा महायुती जिंकेल, पण त्यातल्या त्यात उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य मुंबईची जी वायकरांची जागा आहे जिथे कीर्तिकर उभे आहेत तिथे थोडासा फटका बसू शकतो.
तेवढी एकमेव जागा आहे. अनेक जण दावा करतात की दक्षिण मुंबईची जागा शिवसेना हरेल, जिथे यामिनी जाधव उभ्या आहेत.
होय.
मला खरं तर हसू येतं असा दावा करणाऱ्यांचं. कुलाबा भाजपकडे आहे, मलबार हिल भाजपकडे आहे, शिवडी मध्ये भाजप आणि मनसे अशी एकत्रित ताकद आहे. स्वतः यामिनी जाधवांचा मतदारसंघ भायखळा आहे, जिथे चार चार पाच पाच मतदारसंघामध्ये त्यांची ताकद प्रचंड आहे आणि शिवाय मनसे जोडल्या गेलेली आहे. तिथे यामिनी जाधवांचा पराभव होईल असं वाटत नाही. उगाचच काहीतरी पत्रकारांना सांगण्याची खाज असते, हौस असते म्हणून सांगून ठेवतो. मुंबईतल्या सहा जागांच्या मध्ये सर्वाधिक मतं निवडणाऱ्या कदाचित यामिनी जाधव असतील तर आश्चर्य वाटायला नको.
<laughs>
आणि उद्धव ठाकरेंनी शेवाळेंची जागा तर बहाल करून टाकली देसाईंना तिकीट देऊन राहुल शेवाळे यांच्यासाठी, कारण देसाई हे काही प्रभावी उमेदवार राहतील असं वाटत नाही. वर्षा गायकवाडांसोबत उज्ज्वल निकमांची फाईट टफ होणार असेल तरी ती राष्ट्रभक्ती विरुद्ध जातभक्ती अशी होणार असल्यामुळं त्यात राष्ट्रभक्तीच जिंकेल असा माझा कयास आहे, असा माझा अंदाज आहे. त्यामुळं सहा पैकी सहा प्लस मायनस मध्ये एक ती सुद्धा वायव्य मुंबईची जागा एवढा होऊ शकतं.
एक हजार.
म्हणजे ठाण्यातली एक आणि याच्यातली एक सोडली तर दहा पैकी आठ दोन अशी शक्यता नाकारता येत नाही.
सुशीलजी, हे तर आपले हा अच्छा, कोकणातल्या दोन जागा आणि राहायला खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला ज्याचं आकर्षण आहे ती बारामती लोकसभेचं काय होईल?
कोकणातल्या दोन्ही जागा मात्र भाजप जिंकेल. पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा जागांच्या विषयी आपण बोललो. मी तुम्हाला सांगितलं होतं की माढा, सोलापूर आणि हातकणंगले या तीन जागा महायुती गमावू शकते.
बरोबर, सोड.
याचा अर्थ असा होतो की बारामतीची जागा महायुती जिंकू शकते. शरद पवारांच्या आत्ताच्या एकूणच विधानांवरून आपल्या लक्षात पण येऊन जाईल की शरद पवारांनी बारामतीची जागा जवळपास गमावलेली आहे, कारण पवार बीड बारामतीमध्ये बोगस मतदान झाल्याच्या चर्चा ज्या घडवता आहेत. बारामतीमध्ये डिस्प्ले बंद झाला होता सीसीटीव्हीचा,
हो,
म्हणजे लोकांना कळत नाही म्हणून सांगतो, सीसीटीव्ही बंद होणे आणि सीसीटीव्हीचा डिस्प्ले बंद होणे यात एक महदंतर असतं.
खरंय
डिस्प्ले बंद झाला होता तर लोकांना असं लोकांना असं भासवलं गेलं की सीसीटीव्ही बंद झाली आहे आणि सीसीटीव्ही बंद करून आत काय घोळ केलाय की हे हे दाखवण्याचा प्रयत्न झाला.
खरंय.
जेव्हा आत काहीतरी घोळ केलाय हे दाखवण्याचा प्रयत्न होतो तेव्हा लक्षात घ्यावं की बारामतीची जागा ही शरद पवारांच्या हातून निसटलेली आहे. एका पवारांच्या हातून निसटून दुसऱ्या पवारांच्या हातामध्ये ती जाणार आहे. त्यामुळं पवारांच्या विरोधकांना फारसा काही दिलासा मिळण्याची शक्यता नाही आहे. पवारांच्याकडून पवारांच्याकडेच जाणार आहे.
<laughs>
फक्त एवढंच आहे की आपल्या पवारांच्याकडून परक्या पवारांच्याकडे ती गेल्याचा काय ते <laughs> दुःख असेल ते तेवढंच काय.
हो, थोर थोरले पवार आणि धाकटे पवार
बस बस म्हणजे आपल्या पवार म्हणजे हक्काचे पवार आणि बाहेरचे पवार, आतले पवार बाहेरचे पवार, त्यातल्या सुनेत्रा पवार या बाहेरच्या पवार असं वाटतात त्यांना, मराठवाड्याची लेक त्यांना बाहेरची वाटते, त्यामुळे ते बाहेरच्या पवारांकडे जाण्याची जास्त शक्यता.
बरोबर बरोबर. खरंय. म्हणजे आता मला सांगा, तुम्ही जो आता एकूण अंदाज व्यक्त केलाय नऊ ते तेरा विरोधकांना, यात उबाठा किती असतील, शरद पवारांचे किती असतील आणि काँग्रेस किती असेल?
<laughs> काँग्रेस आणि शरद पवारांची अवस्था भीषण असेल.
<laughs>
काँग्रेसला फार काही ना नफा ना नुकसान या तत्वावर काँग्रेस एक ते दोन या जागावरती काँग्रेस राहील. शरद पवार गटाची अवस्था याच्यामध्ये खूप वाईट असेल. एक ते दोन जागांवरच पुन्हा शरद पवारांचं अस्तित्व असेल. त्याच्यामध्ये एक ते दोन कोणत्या, त्यातली एक शिरूरची जागा ते जिंकू शकतात आणि फार फार तर माढ्याची एक जागा ते जिंकू शकतात.
बरोबर.
असे माढा आणि शिरूर अशा एक ते दोन जागांवरती, म्हणजे चार जागा सोडल्या तर नऊ जिंकल्या तर पाच उबाठा अशी स्थिती असेल. सहा ते सात उबाठा म्हणजे पाच ते सात उबाठा आणि बाकी सगळ्यांच्या मध्ये उरलेल्या जागांमध्ये यांची विभागणी होईल. उबाठा हा मोठा पक्ष असेल, विरोधी पक्षातला सगळ्यात मोठा पक्ष असेल.
सुशीलजी, आपण अतिशय बारकाईनं सगळं निरीक्षण आपलं व्यक्त केलं, आपण वेळ दिलात, मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.